नमस्कार, आज बनवूया झणझणीत असे मटण ग्रेव्ही. कुठलेही वाटण न करता, कुठलाही मसाला न भाजता झटपट होणारे मटण ग्रेव्ही बनवूया. बॅचलर लोकांसाठी सोपी रेसिपी आहे. चला तर मग बनवूया मटण ग्रेव्ही. त्यासाठी मी इथे मटण घेतले. त्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट टाकली 1 चमचा, थोडी हळद, 1 चमचा मीठ टाकले, मॅरिनेट करून घेतले. आता हे मी 20 मिनटं ठेवले. तुम्हाला वेळ असेल तसे ठेवू शकता. आता मी गॅसवर कुकर ठेवला. कुकरमध्ये 1 चमचा तेल, त्यामध्ये 1 तेजपत्ता टाकला, एक बारीक चिरलेला कांदा टाकून फ्राय करून घ्यायचा. आता त्यामध्ये घरगुती मसाला टाकला 1 चमचा, ते पण मिक्स करून त्यामध्ये मॅरिनेट केलेले मटण टाकून घेतले. चांगले मिक्स करून त्यामध्ये शिजेल इतपत पाणी टाकून घ्यायचे. मटण कुकरला शिजवून घ्यायचे. मटण शिजायला टाईम लागतो. आता 4-5 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता शिट्टी आपली झालेली आहे. आता कुकर बाजूला ठेवून मी कांदा टोमॅटो आधीच चिरून घेतला. आता ग्रेव्हीच बनवूया. खडे मसाले, सुका मसाला आणि ते घेतले. आता कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घेऊन त्यामध्ये खडे मसाले टाकले. 1 तेजपत्ता, 1 दालचिनीचा तुकडा, 2-3 लवंग, 2-3 मिरी घेतल्या. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला. कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा. ब्राऊन कलरवर कांदा परतून घ्यायचा. आता आपला कांदा ब्राऊन कलरचा परतलेला आहे. असा परतला म्हणजे ग्रेव्ही घट्ट होते. आता त्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. आता टोमॅटो छान परतून घ्यायचे. टोमॅटो शिजण्यासाठी मी त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेते. मीठ बेताचेच टाकायचे. मॅरिनेट करताना आपण मीठ टाकले होते. आता चांगले मिक्स करून झाल्यावर त्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊ. त्यामध्ये घरगुती मसाला घेतला आहे, धना पावडर, हळद पावडर, थोडा चिकन मसाला घेतला आहे. चांगले मिक्स करून घेऊया. आता त्यामध्ये शिजवलेले मटण टाकून घेऊया. थोडी कोथिंबीर टाकली. आता मटण टाकून छान मिक्स करून घेऊया. खूप सोपी रेसिपी आहे, कुणीही सहज बनवू शकेल. छान झणझणीत होते. त्यामध्ये मी बाजूलाच गरम पाणी करायला ठेवले होते. आता ते गरम पाणी टाकून घेतले. गरम पाणी टाकल्यामुळे कुकिंग प्रोसेस थांबत नाही. बघा कशी झणझणीत आपली मटण ग्रेव्ही तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा. सोपी रेसिपी आहे, पटकनी होणारी आहे. झणझणीत असे मटण तयार आहे आपले. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या रेसिपींना नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.